तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकरी ओळख क्रमांक पंधरा एप्रिलपासून सक्तीचा. राज्याच्या कृषी विभागाकडील योजनांचा लाभ मिळण्यासाठी येत्या सोमवारपासून म्हणजे तारीख पंधरापासून शेतकरी ओळख क्रमांक बंधनकारक करण्यात आला आहे. यामुळे क्षेत्रीय यंत्रणेला ओळख क्रमांकाची अर्धवट कामे पूर्ण करण्याच्या सूचना देण्यात आल्या असल्याची माहिती कृषी आयुक्तालयाच्या सूत्रांनी दिली. राज्यात एकवीसवी पशुगणना पूर्ण, माहिती लवकरच होणार जाहीर, आकडेवारी केंद्र सरकारला सादर. विसाव्या पशुगणनेनुसार देशात महाराष्ट्र सातव्या क्रमांकावर आहे, तर कुक्कुटपालनमध्ये पाचव्या स्थानावर आहे. आता एकवीसव्या पशुगणनेत महाराष्ट्राचे स्थान अव्वल राहील की घटेल हे समजणार आहे. राज्यात मार्चमध्ये विक्रमी एकोणचाळीस हजार जमीन मोजणी, व्हर्जन टू मुळे आला वेग, सरासरी कालावधी आता साठ दिवसांचा. राज्यात जमिनींच्या मोजणीसाठी नव्याने तयार करण्यात आलेल्या ई मोजणी व्हर्जन टू मुळे मोजणीला वेग आलाय. एकट्या मार्च महिन्यात राज्यात तब्बल एकोणचाळीस हजारांहून अधिक विक्रमी मोजणी झाली आहेत. हा आजवरचा विक्रम आहे. तर जानेवारी ते दहा एप्रिलपर्यंत त्रेसष्ट हजार मोजणी पूर्ण झाल्या आहेत. पुरंदर विमानतळाच्या भूसंपादनाविषयी संभ्रम, ग्रामस्थांची संवाद सभेकडे पाठ, चारपट मोबदला देण्याबाबतची माहिती पोहोचवण्याचे जिल्हा प्रशासनापुढे आव्हान. राज्यावर अवकाळीचे संकट कायम, मराठवाडा मध्य महाराष्ट्रात वादळी वाऱ्यासह पाऊस, येलो अलर्ट जारी. राज्यात आज पुन्हा अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता आहे. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस पडण्याचा अंदाज असून येलो अलर्ट काही जिल्ह्यांना देण्यात आला आहे. दादर ज्वारीचे दर स्थिर, कडब्याचे दरही टिकून, खानदेशात सरासरी दर दोन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. पीक विम्यात शेतकऱ्यांच्या पदरी निराशा, पाच वर्षांमध्ये पीक विमा कंपन्यांना तब्बल पन्नास हजार कोटींचा फायदा, प्रशासनाचे मात्र दुर्लक्ष. काँग्रेसशी संबंधित सहाशे एकसष्ट कोटी रुपयांच्या मालमत्ता ताब्यात घेण्यास ईडीकडून सुरुवात, नॅशनल हेरॉल्ड प्रकरण. बाबुळगाव येथे बोगस लाभार्थी दाखवून सिंचन विहिरी मंजूर, चौकशीसाठी आलेल्या चमूला आल्या पावली पाठवले परत, वरिष्ठांनी या प्रकरणाकडे लक्ष द्यावे. इतिहासात प्रथमच कोर्टाच्या आदेशाचे दहा कायदे अंमलात, राज्यपालांच्या स्वाक्षरीशिवाय तामिळनाडूत विधेयकांचे कायद्यात रूपांतर. शेतकऱ्यांसाठी शासनाकडून लवकरच मार्गदर्शक धोरण, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची माहिती. ॲग्रीस्टॅक फार्मर I D या उपक्रमाद्वारे उत्पादनाची गरज आणि मागणी याचा ताळमेळ घालून सांख्यिकीकरणाद्वारे शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याचे धोरण सरकार ठरवत आहे. लाल कांद्याचे बाजारभाव कोसळले, लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत सरासरी दर नऊशे रुपयांपर्यंत, शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ.
राज्यातील महात्मा फुले जीवनदायी आरोग्य योजनेची व्याप्ती वाढणार. महाराष्ट्र शासनाचा निर्णय. नव्याने दोन हजार तीनशे पासष्ट रुग्णालये समाविष्ट. उप उपचार खर्चाच्या पॅकेजमध्ये वाढ कधी? कृषी मंत्र्यांच्या सल्ल्याने बँकांचा पायखोलात. जिल्हा बँकेच्या वसुलीवर परिणाम. अधिकारी कर्मचाऱ्यांमध्ये नाराजीचा सूर. शेतकऱ्यांचा रोष कमी करण्याचा प्रयत्न. पैलवानाने लगावली कुख्यात गुंड निलेश घायवळच्या कानशिलात. भूम तालुक्यातील आंदरुड येथील कुस्तीच्या फडात राडा. वाशी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. केळीची तीन टक्के कपात कायम. सावदा तालुक्यात केळी उत्पादक शेतकऱ्यांची सर्रास होते लूट. शेतकऱ्यांना आर्थिक भुर्दंड. अयोध्येला जाणारी थेट ट्रेन हवी. गोंदिया, जबलपूर, प्रयागराज मार्गे शक्य. राम जन्मभूमीला जोडला जाईल विदर्भ. शेतमालाची दरवाढ साठेबाजांच्या पथ्यावर. हमीभावापेक्षा खाजगी दर. नाफेडच्या चणा विक्रीकडे शेतकऱ्यांची पाठ. शेतकरी अभ्यासू, फक्त मार्गदर्शनाची गरज, नितीन गडकरी यांचं वक्तव्य. विदर्भातील संत्रा उत्पादक शेतकऱ्यांची कार्यशाळा. नागपूरमध्ये ॲग्रोव्हिजन फाउंडेशनतर्फे आयोजित संत्रा उत्पादक कार्यशाळेत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी उत्पादन आणि उत्पन्न उत्पन्न वाढीसाठी नर्सरी, गुणवत्ता आणि मार्केटिंग हे त्रिसूत्री मार्गदर्शन दिले. शिक्षकांना आणखीन एक काम, निरक्षरांचे सर्वेक्षण. अतिरिक्त कामाचे वाढते ओझे, विद्यार्थ्यांना शिकवायचे कधी? आळेफाटा उपबाजारात कांदा दरात घसरण. दहा किलोला मिळाला एकशे पंचेचाळीस रुपयांचा भाव. रत्नागिरीत काजू बी दर एकशे पन्नास ते एकशे पासष्ट रुपये किलो. जिल्ह्यात तीस टक्के उत्पादन घटण्याची भीती. संतोष देशमुखांच्या शरीरावर एकशे पन्नास वन छप्पन्न जखमा, चार हत्यारांचा वापर, परीक्षण अहवाल सादर. जिल्हा न्यायालयात सुरू आहे सुनावणी. बाजारभाव घसरल्याने शिरूर तालुक्यात कांदा चाळ भरण्यास शेतकऱ्यांची लगबग. रब्बी हंगामातील कांदा काढणी जोरात. अवकाळी पाऊस झाल्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे नुकसान. ऐन लग्न सराईत सोन्याच्या दरात मोठी उसळी. वधू-वर पित्याचे टेन्शन वाढले. देशातील वायदा बाजारात देखील सोन्याच्या किमतीमध्ये तेजी पाहायला मिळत आहे. सात एप्रिल रोजी वायदा बाजारात सोन्याचे दर प्रति तोळा सहा हजार आठशे रुपयांनी वाढले आहेत. खानदेशात कमाल तापमान पोहोचले सेहेचाळीस अंश सेल्सिअसवर. खानदेशात उष्णता दिवसेंगणिक वाढत आहे. कमाल तापमान सेहेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत असून शेती कामांवर परिणाम होत आहे. शिधापत्रिकांवरील स्थलांतरित व मयतांचा शोध घ्यायचा कसा? दोन महिन्यांची मुदत. पुरवठ्याकडे मनुष्यबळाचा अभाव, दुकानदारांवर मदार. मोबाईल, लॅपटॉपच्या किमती जैसे थे. ट्रम्प प्रशासनाने इलेक्ट्रॉनिक उपकरणांना टॅरिफमधून वगळले, चीनलाही लाभ. रावेर तालुक्यात गारपीट आणि पाऊस, केळी बागांना तडाखा. पाचशे हेक्टरवरील केळीचे नुकसान झाल्याचा अंदाज. पंधरा मिनिटे गारपीट झाली. आता जन आरोग्य योजनेचे कार्ड ई एस I सीमध्येही चालणार. शासनाचे कामगार रुग्णालये सर्वसामान्य नागरिकांसाठी खुली. गंभीर आजारांवरही उपचार होणार.
कोल्हापूर जिल्ह्यात एक लाख महिला लखपती दिदी. ग्रामीण महिलांनी प्रशिक्षणातून साधला उद्योग. आर्थिक स्वावलंबन, विविध व्यवसायाच्या संधी. आधार कार्ड, पॅन कार्ड, पत्त्याचा पुरावा, उत्पन्न प्रमाणपत्र, मोबाईल नंबर, बँक खाते तपशील, पासपोर्ट आकाराचा फोटो, ईमेल I D ही कागदपत्रे आवश्यक. बेताल वक्तव्य करणाऱ्या कोकाटेंना मंत्रिमंडळातून काढा, राजू शेट्टी आक्रमक. शेतकऱ्यांना का गंडवलं, अजितदादांनाही सवाल. राज्यात दुष्काळाची स्थिती, सरकारचे मात्र लक्षच नाही, हर्षवर्धन सपकाळ यांचा आरोप. केंद्राकडून पॅकेज आणावे. ठिबक सिंचनचे अनुदान रखडल्याने बडगावातील शेतकरी संकटात. दीड ते दोन वर्षांपासून प्रतीक्षा, शासनाकडून अनुदान आले नसल्याची कृषी विभागाची माहिती. कर्जमाफीसाठी रयत क्रांती संघटनेचे धरणे. सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे शेतकरी कर्जबाजारी, हमीभावाची मागणी. प्रधानमंत्री आवास योजनेमधून अठ्ठावीस हजार चारशे सतरा घरकुले मंजूर. आरक्षितसह खुल्या प्रवर्गास फायदा, लवकरच होणार उभारणी पूर्ण. अमित शहा यांच्या दौऱ्यात मित्रपक्षांमध्ये रुसवे फुगावे. शहा यांच्याकडे शिंदेंनी केली व्यक्त नाराजी. अष्टविनायकसह पाच मंदिरात ड्रेस कोड लागू. मंदिरांचे पावित्र्य जपण्यासाठी निर्णय. विधेयकांबाबत तीन महिन्यांमध्ये निर्णयाचे राष्ट्रपतींनाही बंधन, तामिळनाडू खटला. सर्वोच्च न्यायालयाची राष्ट्रपतींसाठी प्रथमच कालमर्यादा. आता एटीएममधून पैसे काढणं महागणार. एक मे पासून आरबीआयची नवीन नियमावली लागू. एक मे दोन हजार पंचवीस पासून एटीएम व्यवहारासंदर्भाचे नवीन नियम लागू होणार आहेत. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने एटीएम वापराबाबतच्या शुल्कात वाढ करण्याचा निर्णय घेतलाय. किमान पन्नास टक्के अशैक्षणिक कामे बंद होणार, शिक्षण मंत्री दादा भुसे यांची ग्वाही. शिक्षकांची आयडॉल बँक तयार करण्याचा मानस. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.